Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण पूर्वपरीक्षेची प्रश्नपत्रिका पाहूया. विषय आहे इतिहास आणि इयत्ता बारावी कला शाखेचा हा विषय आहे. ऐंशी गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे आणि वेळ आहे तीन तास. आमच्या कॉलेजमध्ये दहा एक दोन हजार पंचवीस रोजी झालेली ही परीक्षा. एक नमुना प्रश्नपत्रिका म्हणून तुम्ही सोडवा. यातील काही प्रश्न बोर्ड परीक्षेला नक्की येऊ शकतात. इथे सूचना दिलेल्या असतात तुम्हाला, त्या वाचून फॉलो करायच्या, म्हणजे तुमची उत्तरपत्रिका नीटनेटकी दिसेल. बैठक क्रमांक टाकण्यासाठी सुद्धा इथे प्रश्नपत्रिकेवर जागा दिलेली असते. सूचना काय दिलेल्या आहेत त्या आपण पाहूया. पहिली सूचना दिलेली आहे, सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. अनिवार्य म्हणजे सक्तीचं, कंपल्सरी, सगळे प्रश्न सोडवायचे. म्हणजे और प्रश्न नाही सोडवायचे, पण सात प्रश्न आहेत ते सर्व सोडवायचे. दुसरी सूचना आहे, उत्तरपत्रिकेत आकृत्या पेनने काढाव्यात. आकृत्या म्हणजे तुम्हाला संकल्पना चित्र काढण्यासाठी जिथे चौकोन चौकटी कराव्या लागतात त्या पेनने काढायच्या आहेत. तिसरी सूचना, उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवतात. म्हणजे प्रश्नपत्रिकेत उजव्या बाजूला कोणत्या प्रश्नाला किती गुण आहेत हे दर्शवलेलं असतं. चौथी सूचना सगळ्यात महत्त्वाची, प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराची सुरुवात नवीन पानावर करावी. म्हणजे जो मुख्य प्रश्न आहे पहिला, दुसरा, तिसरा हे नवीन पानावर घ्यायचे, एकाखाली एक लिहायचे नाहीत. चला तर पाहूया आपण बारावी कला शाखेची इतिहास या विषयाची प्रश्नपत्रिका. नमुना प्रश्नपत्रिका म्हणून सोडवा, स्क्रीनशॉट काढून घ्या. लवकरात लवकर याच्या उत्तराचा व्हिडिओसुद्धा मी तयार करून घेऊन येईल. प्रश्न पहिला आहे. प्रश्न पहिला एकूण वीस गुणांचा असतो. त्यातला अ प्रश्न आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. सहा गुण आहेत त्याला आणि सहा विधानं आहेत, म्हणजे सहा उत्तरं तुम्ही निवडायची आहेत. तर इथे सूचना दिलेली आहे की पर्याय दिलेले आहेत, पण पर्याय निवडल्यानंतर विधान पूर्ण लिहायचं. विधान लिहायचं, उत्तर निवडलेलं टिंबटिंब किंवा रिकाम्या जागी लिहायचं, उत्तराखाली दोन रेषा मारायच्या आणि एक ओळ सोडून पुढचं विधान लिहायचं. अशा प्रकारे उत्तरपत्रिका नीटनेटकी लिहायची आहे. क्रमांक एक, इसवी सन पंधराशे त्रेचाळीसमध्ये टिंबटिंब याने ग्रहमाला पृथ्वी केंद्रित नसून सूर्यकेंद्रित आहे असे प्रतिपादन केले. यासाठी पर्याय दिलेले आहेत. अ जोहान्स गुटेनबर्ग, ब गॅलिलिओ, क वराहमिहीर आणि ड निकोलस कोपर्निकस. दुसरं विधान, चार जुलै सतराशे शहात्तर रोजी अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनामा हा दस्तऐवज टिंबटिंब यांनी तयार केला.
पर्याय: अ थॉमस जेफरसन, ब जॉर्ज वॉशिंग्टन, क अब्राहम लिंकन, ड कॉर्न लॉर्ड कॉर्नवॉलिस. तिसरं विधान, फ्रेंचांचे टिंबटिंब हे भारतातील मुख्य ठाणे होते. अ मद्रास म्हणजे चेन्नई, ब गोवा, क पॉंडेचेरी किंवा पुदुच्चेरी आणि ड मुंबई. चौथं विधान, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी टिंबटिंब हा इंग्रज वकील आला होता. पर्याय: अ हेनरी ऑक्झिंडेन, ब हेनरी रेव्हिंग्टन, क रिचर्ड टेलर आणि ड रॅडॉल्फ टेलर. पाचवं विधान आहे, एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये युरोपात टिंबटिंब महायुद्ध सुरू झाले. पर्याय: अ पहिले, ब दुसरे, क तिसरे, ड चौथे. सहावं विधान, सार्कचे मुख्य कार्या मुख्यालय सार्कचे मुख्यालय टिंबटिंब येथे आहे. पर्याय: अ ढाका, ब दिल्ली, क काठमांडू, ड कोलंबो. प्रश्न क्रमांक पहिल्यातला ब आहे, पुढील प्रत्येक संचामधील ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहायची. जोड्या लावलेला गट दिलेला आहे, त्या गटामध्ये एक चुकलेली आहे, ती ओळखायची आणि दुरुस्त करून लिहायची. चार गुण आहेत, म्हणजे चार गुणांच्यासाठी चार गट दिलेले आहेत. आता पहिला गट पाहूया. अ गट आणि ब गट अशी जोड्या लावून दिलेले आहेत, फक्त चुकीची ओळखून दुरुस्त करायची. अ गटामध्ये पाहू आपण क्रमाने आणि ब गटामध्ये त्याची जोडी पण पाहू. एक, जॉन के धावता धोटा. दोन, जेम्स हरग्रीव्हज स्पिनिंग जेनी. तीन, सॅम्युअल क्रॉम्प्टन म्यूल यंत्र. चार, जेम्स वॅट कॉटन जिन. आता दुसरा गट पाहूया. एक, टोगोलँड जर्मन वसाहत. दोन, इजिप्त ब्रिटिश वसाहत. तीन, ऑरेंज फ्री स्टेट डच वसाहत आणि चार, आयव्हरी कोस्ट पोर्तुगीज वसाहत. तिसरा गट पाहू. एक, राजाराम मोहन रॉय ब्राह्मो समाज. दोन, महात्मा ज्योतिराव फुले सत्यशोधक समाज. तीन, स्वामी दयानंद सरस्वती प्रार्थना समाज. चार, स्वामी विवेकानंद रामकृष्ण मिशन. चौथा गट पाहू. एक, हमीद दलवाई मुस्लिम स्त्रियांच्या हक्कांसंबंधी कार्य. दोन, राहीबाई पोपेरे बीजमाता म्हणजेच सीड मदर या टोपण नावाने ओळखल्या जातात. तीन, खाशाबा जाधव हॉकी खेळात ऑलिम्पिकमध्ये भारताचा झेंडा उंचावला. चार, सचिन तेंडुलकर क्रिकेटमध्ये शंभर शतकाची कामगिरी.
प्रश्न क्रमांक दुसरा अ, ऐतिहासिक ठिकाणे, व्यक्ती व घटना यासंबंधीची नावे लिहा. आणि हा प्रश्न चार गुणांच्यासाठी आहे आणि चार विधानं दिलेली आहेत. क्रमांक एक, इसवी सन चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये भारतात येणारा पोर्तुगीज खलाशी. दोन, चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट रोजी अब्दाली व मराठे यांच्यात युद्ध झालेले ठिकाण. तीन, ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला महात्मा गांधीजींनी सुरू केलेले आंदोलन. चार, दुसऱ्या महायुद्धानंतर शीतयुद्ध म्हणजे कोल्ड वॉर हा शब्दप्रयोग सर्वप्रथम करणारा अमेरिकन राजनीतिक स्तंभ लेखक. ब प्रश्न आहे दुसऱ्यातला, दिलेल्या कारणांपैकी योग्य कारण निवडून विधाने पूर्ण करा. इथे पण सूचना दिली आहे, पूर्ण विधान लिहायचं. चार गुण आहेत. क्रमांक एक, पहिल्या महायुद्धानंतर राष्ट्रसंघाची निर्मिती करण्यात आली कारण. आता चार पर्याय दिलेत, त्यातला पहिला अ, जागतिक आरोग्याचे रक्षण करण्यासाठी, ब, जागतिक शांतता प्रस्थापित करण्यासाठी, क, जागतिक साम्राज्यवादाचा प्रसार करण्यासाठी, ड, जागतिक व्यापाराचा विकास करण्यासाठी. अचूक पर्याय निवडून पूर्ण विधान लिहायचं आहे. क्रमांक दोन, दुसऱ्या महायुद्ध काळात आफ्रिकेतील स्वातंत्र्य चळवळ अधिक तीव्र झाली कारण. अ, आफ्रिकेतील वसाहतींनी परकीयांचे वर्चस्व झुगारले. ब, आफ्रिकेत पाश्चात्य शिक्षणाचा प्रसार झाला होता. क, दुसऱ्या महायुद्ध काळात इंग्रजांनी व फ्रेंचांनी वसाहतींना काही अधिकार द्यायला सुरुवात केली. ड, पाश्चात्य देश दुसऱ्या महायुद्धात गुंतले होते. क्रमांक तीन, भारताने जागतिक व्यापार संघटनेचे सभासदत्व स्वीकारले कारण. अ, भारताला इतर देशांशी स्पर्धा करायची होती. ब, भारत जागतिक अर्थव्यवस्थेपासून लांब राहू शकत नाही. क, भारताला मुक्त अर्थव्यवस्था स्वीकारायची होती. ड, भारताला जागतिक पातळीवर नेतृत्व करायचे होते. चार, सारे शिकूया पुढे जाऊया या ध्येयवाक्यातून पुढील अभियान पुढे आले कारण. अ, स्वच्छता अभियान पूर्ण करणे. ब, व्यसनमुक्ती अभियान राबवणे व्यसनमुक्ती अभियान राबवणे, क्रीडा अभियान राबवणे, प्राथमिक शिक्षणाच्या स्तरावरील विषमता दूर करून सर्व शिक्षा अभियानाचा उद्देश पूर्ण करणे. प्रश्न क्रमांक तिसरा अ, पुढील नकाशाचे निरीक्षण करून त्याखालील दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. पाच गुण आहेत आणि पाच प्रश्न विचारलेत. नकाशा पुढील पानावर किंवा स्लाईडवर आहे. पहिला प्रश्न, भारताच्या वायव्य दिशेकडील राष्ट्र कोणते? दोन, भारतातील पोर्तुगीजांच्या कोणत्याही एका सत्ता केंद्राचे नाव लिहा. तीन, भारताच्या पूर्व किनारपट्टीवरील यानम येथे कोणाची सत्ता होती?
चार, भारताच्या पश्चिमेस कोणता समुद्र आहे? पाच, भारताच्या दक्षिणेस कोणते राष्ट्र आहे? आणि नकाशा आता पुढील पानावर पाहूया. हा नकाशा दिलेला आहे स्वतंत्र भारताचा, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसचा हा नकाशा आहे. या स्लाईडवर जर तुम्हाला हा नकाशा अस्पष्ट दिसत असेल तर पुस्तकात तुम्ही पाहू शकता. नकाशावरून सहज प्रश्नांची उत्तरं लिहिता येतील. प्रश्न ब आहे, दिलेली संकल्पना चित्रे पूर्ण करा. सहापैकी कोणतेही चार सोडवायचे, म्हणजे सहा संकल्पना चित्र दिलेले आहेत, चार सोडवायचे आणि आठ गुण आहेत, म्हणजे एका संकल्पना चित्राला दोन गुण आणि प्रत्येक ठिकाणी चार चार रिकाम्या चौकटी आहेत, त्या पेनने तयार करायच्या. क्रमांक एक, भारतातील युरोपीय वसाहती हे संकल्पना चित्र पूर्ण करायचं आहे. चार वसाहतींची नावं चार चौकटीमध्ये लिहायची. दुसऱ्या संकल्पना चित्राचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेली वृत्तपत्र. चार वृत्तपत्रांची नावं चार चौकटीमध्ये लिहायची. तिसरं संकल्पना चित्र आहे गोवा मुक्ती लढ्यातील कार्यकर्ते. चार कार्यकर्त्यांची नावं इथे चौकटीत चार ठिकाणी लिहायची. चार, विसाव्या शतकाच्या पूर्वार्धात निर्वसाहतीकरणाला चालना देणारे घटक. चार घटक लिहायचे आहे निर्वसाहतीकरणाला चालना देणारे. चार चौकटीत चार घटक लिहा. पाचवं संकल्पना चित्र आहे ब्रिक्स संघटनेतील देशांची नावं लिहायची, चार चौकटीत चार. इथे एक पाचवी चौकट दिलेली आहे, तिथे ब्राझील हे नाव लिहिलेलं आहे, म्हणजे ते नाव सोडून बाकीच्या चार देशांची नावं लिहायची की जी ब्रिक्स संघटनेमध्ये ते देश आहेत. आणि सहावं संकल्पना चित्र आहे आयुष भारतीय चिकित्सा पद्धती, त्याच्या चार बाबी किंवा चार घटक चौकोनात लिहायचे, चार ठिकाणी चार. आयुष भारतीय चिकित्सा पद्धती. प्रश्न क्रमांक चौथा अ, टिपा लिहा किंवा संकल्पना लिहा. पाचपैकी तीन सोडवायच्या आणि सहा गुण आहेत, म्हणजे एका संकल्पनेसाठी दोन गुण. पाच संकल्पना कोणत्या ते पाहू. पहिली संकल्पना आहे कारताज, दोन मवाळवाद, तीन निर्वसाहतीकरण, चार बांडुंग परिषद, पाच पोलिओ निर्मूलन. ब प्रश्न आहे पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. पाचपैकी केवळ तीन सोडवायचे आणि नऊ गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला तीन गुण, तीन त्रिक नऊ. क्रमांक एक, अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये बर्लिन येथे युरोपीय राष्ट्रांची परिषद भरली. दोन, मराठ्यांनी युरोपीय वसाहतवादाला विरोध केला. तीन, भारताला दोन्ही महायुद्धांमध्ये ब्रिटिश सत्तेमुळे सहभागी व्हावे लागले. चार, सेंटो करार विसर्जित करण्यात आला. आणि पाच, महाराष्ट्र शासनाने गर्भलिंग निदानावर बंदी घालणारा कायदा केला. पाचपैकी तीन सोडवा, नऊ गुण.
प्रश्न क्रमांक पाचवा, तुमचे मत नोंदवा. पाचपैकी तीन सोडवायचे आहेत आणि नऊ गुण, म्हणजे एका प्रश्नाला तीन गुण. एक, युरोपातील प्रबोधनामुळे मानवतावादी विचारसरणीचा प्रसार होऊ लागला. दोन, पोर्तुगीजांनी ख्रिस्ती धर्माशिवाय इतर धर्मियांना असमानतेची वागणूक दिली. तीन, सर सय्यद अहमद यांनी आधुनिक शिक्षण, विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा पुरस्कार केला. चार, निर्वसाहतीकरणाला चालना देण्यासाठी अटलांटिक सनद कारणीभूत ठरली. पाच, भारत अवकाश संशोधन क्षेत्रातील अग्रणी देश आहे. पाचपैकी तीन सोडवा, नऊ गुण आहेत. प्रश्न सहावा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. तीनपैकी दोन सोडवायचे, दहा गुण, म्हणजे एका प्रश्नाला पाच गुण. एक, युरोपातील वसाहतवादाच्या उदयाची कारणे स्पष्ट करा. दोन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञापत्रातून समजणाऱ्या युरोपीय व्यापाऱ्यांविषयीच्या महत्त्वाची बाबी लिहा. तीन, सामाजिक व धार्मिक सुधारणा पर्वातील राजाराम मोहन रॉय यांची कामगिरी लिहा. तीनपैकी दोन सोडवा, दहा गुण. आणि शेवटचा प्रश्न सातवा, पुढील प्रश्नांची दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे सविस्तर उत्तरे लिहा. पाचपैकी तीन सोडवायचे, पंधरा गुण, म्हणजे एका प्रश्नाला पाच गुण. मुद्दे दिलेले आहेत, त्या मुद्द्यांचा आधार घेऊन उत्तर लिहायचं. एक, युरोपातील धर्मयुद्धांची म्हणजे क्रुसेड्सची संकल्पना तसेच त्याचे दूरगामी परिणाम स्पष्ट करा. मुद्दे आहेत अ युरोपातील धर्मयुद्धे, ब यु धर्मयुद्धातील अपयशाची कारणे, क धर्मयुद्धाचे परिणाम. दुसरा प्रश्न, इसवी सन एकोणीसशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्याची कारणे लिहा. मुद्दे दिलेले आहेत अ भारतीय सैनिकातील असंतोष, ब भारतीय संस्थानिकातील असंतोष आणि क आर्थिक कारणे. तीन, पहिल्या महायुद्धाची माहिती लिहा. मुद्दे अ पहिल्या महायुद्धाची कारणे, ब पहिल्या महायुद्धाचे तात्कालिक कारण, क पहिले महायुद्ध आणि भारत. चार, दक्षिण आशियाई प्रादेशिक संघटनेविषयी म्हणजे सार्कविषयी माहिती लिहा. मुद्दे अ सार्कची स्थापना, ब सार्कचे ध्येय किंवा उद्दिष्टे, क सार्कचे घोषणापत्र. पाचवा प्रश्न, ग्रामीण भागाच्या विकासाच्या योजनांविषयी माहिती लिहा. अ सुवर्णजयंती ग्रामीण स्वयंरोजगार योजना, ब राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, क प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. या मुद्द्यांचा आधार घेऊन प्रश्नांची उत्तरं लिहायची.
स्क्रीनशॉट काढून घ्या, लवकरातच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करेल. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला, अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अशा प्रकारे मी वाचून प्रश्नपत्रिका दाखवते. अशा प्रश्नपत्रिकांचा उपयोग ब्लाइंड विद्यार्थ्यांना जरूर होतो. एका विद्यार्थ्याच्या विनंतीवरून मी ही प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.